नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण BPT, Bachelor of Physiotherapy या कोर्स संदर्भाने सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना नीट UG 2025मध्ये कमी गुण मिळालेले आहेत. या विद्यार्थ्यांची जी फर्स्ट प्रायोरिटी आहे ती आहे physiotherapy. Physiotherapy कोणत्या विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे, या कोर्समध्ये काय काय शिकवतात, तसेच करिअर ऑपॉर्च्युनिटीज या कोर्समध्ये काय आहेत, या सर्व गोष्टींसंदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना नीटमध्ये कमी स्कोर आलेला आहे परंतु रिपीट करायचे नाही, असे विद्यार्थी या कोर्सचा नक्कीच विचार करू शकतात. आपल्याकडे काही असे उदाहरणे देखील आहेत की ज्या विद्यार्थ्यांना BMS college मिळत होतं किंवा BDS college मिळत होतं, परंतु त्या विद्यार्थ्यांनी ते कोर्सेस न घेता फिजिओथेरपीचे जे काही टॉप इन्स्टिट्यूट आहेत ते निवडले आहेत, कारण फिजिओथेरपीमध्ये देखील करिअर ऑपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. फक्त या संदर्भाने विद्यार्थी आणि पालकांमध्ये जेवढी पाहिजे तेवढी जागरूकता नाही. जर तुम्ही देखील यावर्षी फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना नीटमध्ये कमी मार्क आलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना physiotherapy या कोर्सची निवड करायची आहे त्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओमुळे मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ physiotherapy म्हणजेच BPT हा कोर्स BMS, BHMS तसेच इतर जे काही हेल्थ सायन्सचे कोर्सेस आहेत त्या कोर्सेसपैकी एक आहे. या कोर्सचा जर आपण कालावधी पाहिला तर BMS, BHMS व MBBS प्रमाणेच हा कोर्स जवळपास 5 वर्षाचा आहे. त्यामध्ये 4 वर्ष शिक्षण आणि 1 वर्षाचं इंटर्नशिप असतं. तसेच यासाठी जर आपण पात्रता पाहिली तर विद्यार्थी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना 12वी PCBमध्ये 120+ गुण व जे विद्यार्थी जनरल EWSमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 150+ गुण असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही physiotherapy या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊ शकता.
तसेच जर आपण फिजिओथेरपीच्या ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेचा विचार केला तर ज्याही विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा दिलेली आहे असे सर्व विद्यार्थी फिजिओथेरपी या कोर्ससाठी प्रवेश घेऊ शकतात. नीटमध्ये मग तुम्ही क्वालिफाय असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्ही या कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता. फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी नीट इलिजिबिलिटी क्रायटेरिया नाही. जर तुम्ही फक्त नीट पात्र असाल, म्हणजेच नीटची परीक्षा तुम्ही दिलेली असेल, तुमचा स्कोअर कितीही असू द्या, 15 मार्क असतील नीटमध्ये, 20 मार्क असतील किंवा स्कोअर फारच कमी असेल तर फार कमी मार्कवर देखील कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना या कोर्समध्ये महाराष्ट्रात ॲडमिशन मिळत असतात. जर आपण फिजिओथेरपीमध्ये काय शिकवतात या संदर्भाने माहिती घेतली तर फिजिओथेरपीमध्ये ज्याप्रमाणे MBBS, BMS, BHMSमध्ये जे विषय असतात तेच विषय या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांना शिकवले जातात. यामध्ये anatomy, physiology, pharmacology, exercise therapy, manual therapy, तसेच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इलेक्ट्रोथेरपी, न्यूरोलॉजी, ऑर्थोपॅडिक्स, कार्डिओथेरपी इत्यादी शिक्षण विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीमध्ये शिकवलं जातं. तसेच फिजिओथेरपीनंतर देखील करिअरच्या अनेक संधी आहेत. फिजिओथेरपी झाल्यानंतर विद्यार्थी रुग्णालय, स्वतःचं क्लिनिक तसेच स्पोर्ट्स सेंटर आणि NGO यामार्फत आपल्या करिअरला चालना देऊ शकतो. तसेच यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिजिओथेरपी झाल्यानंतर विद्यार्थी स्वतःचं फिजिओथेरपी क्लिनिक देखील सुरू करू शकतो. त्यासोबतच जे काही ICU आहेत, ऑर्थोपॅडिक आहेत, अशा ठिकाणी विद्यार्थ्याला फिजिओथेरपिस्ट म्हणून जॉबच्या अनेक अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यासोबतच फिटनेस आणि रिहॅबिलिटेशन सेंटर या ठिकाणी देखील ज्या विद्यार्थ्यांचं फिजिओथेरपी झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना जॉबच्या अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यासोबतच सरकारी क्षेत्रामध्ये देखील ज्या विद्यार्थ्यांचं फिजिओथेरपी झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना अनेक जॉबच्या संधीज आहेत. सरकारी हॉस्पिटल असतील, तसेच जे काही स्पोर्ट्स फिजिओथेरपिस्ट आहेत असे विद्यार्थी BCCI, रेल्वेमध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून जॉबला लागू शकतात. त्यासोबतच वैद्यकीय जे काही महाविद्यालय आहेत, गव्हर्मेंट physiotherapy colleges यामध्ये देखील तुम्हाला जॉबच्या अपॉर्च्युनिटीज राहू शकतात.
जर फिजिओथेरपी केल्यानंतर तुम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही MPT हा कोर्स करू शकता. बॅचलर ऑफ फिजिओथेरपी झाल्यानंतर मास्टर ऑफ फिजिओथेरपी हा कोर्स देखील तुम्ही करून या क्षेत्रामध्ये आणखी उच्च शिक्षण घेऊन पुढे तुम्ही प्रगती करू शकता. या कोर्स संदर्भाने आणखी काही खूप सांगण्यासारखं आहे, परंतु व्हिडिओ खूप मोठा होईल. आता आपण थोडक्यामध्ये या कोर्सेसमध्ये प्रवेश कशाप्रकारे होतात, नीटमध्ये विद्यार्थ्याला किती मार्क असतील तर विद्यार्थी फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन घेऊ शकतो, या संदर्भाने माहिती घेऊ. नीट UG 2025चे निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांची विचारणा येत होती की फिजिओथेरपी संदर्भात थोडक्यात माहिती द्या, त्यामुळे आपण हा व्हिडिओ अपलोड करत आहोत. निकाल लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचा स्कोअर कमी आलेला आहे. काही विद्यार्थ्यांना नीटमध्ये फक्त 50, 60, 70पर्यंत मार्क असतील, काही विद्यार्थ्यांना त्यापेक्षा देखील कमी मार्क आहेत. या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीमध्ये प्रवेश घेऊन पुढे करिअर करायचं आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की नीटमध्ये तुम्हाला कितीही गुण आलेले असतील तर काळजी करू नका. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फिजिओथेरपी या कोर्ससाठी राऊंडमार्फत प्रवेश मिळू शकतो. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं डोनेशन देण्याची गरज नाही. गव्हर्मेंट कोट्यातून तुमचे ॲडमिशन होतात व तुमची जी काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीचे सर्व बेनिफिट तुम्हाला त्या ठिकाणी मिळत असतात. हे जे कॉलेजेस आहेत ज्यामध्ये तुमचं ॲडमिशन होणार आहे हे सेमी गव्हर्मेंट प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही गव्हर्मेंट फिजिओथेरपी कॉलेजेस आहेत त्यांची संख्या फार कमी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कॉम्पिटिशन देखील त्याचप्रमाणे असतं. परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही फिजिओथेरपी कॉलेजेस आहेत, semi government private physiotherapy colleges, ते कॉलेजेस देखील चांगले आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला प्रवेश मिळत असेल तर तुम्ही नक्कीच प्रवेश घ्या व विद्यार्थ्याला जर रिपीट करायचं नसेल तर हा एक उत्तम पर्याय विद्यार्थ्यासाठी असू शकतो. जर तुम्हाला नीटमध्ये फार कमी गुण मिळालेले असतील व तुम्हाला फिजिओथेरपी या कोर्समध्ये ॲडमिशन करायचं असेल तर आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना नीटमध्ये 25, 30, 50, 100 असे मार्क आलेले आहेत व यावर्षी फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशन करण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या.
ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीमध्ये ॲडमिशनची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांना आम्ही नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपले फिजिओथेरपीचे स्वप्न पूर्ण करायचे आहे, अशा विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंगसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून फिजिओथेरपी ॲडमिशन असा मॅसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला फिजिओथेरपीच्या पेड काउन्सिलिंग संदर्भाने सविस्तर माहिती शेअर केली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.